सकाळचा नाश्ता डोसा बनवते. तेल घेतलंय याच्यामध्ये. हे आहे डोशाचं पीठ, मस्तपैकी तयार झाले. तांदूळ दोन वाटी, एक वाटी उडीद डाळ आणि थोडेसे मेथी दाणे आणि थोडीशी चणा डाळ. सुरीला लावला कांदा आणि तेलात बुडवला मस्तपैकी. आता याला लावून घेऊया पॅनला तेल. पॅन माझा आहे जुना मस्त, पण चालतोय भारी अजून.
कुठं आहे ते?
कुठे आहे ती इथे डोसे बनवते आणि व्हिडिओ बनवते. आणि आता करूया मस्त डोसे. ओके, इसमें डालते हैं डोसे का पीठ.
अजून तयार नाही झालं तरी असतं कशाला?
अभी मैं तैयार होती हूँ बाबा, थोड़ा सा वीडियो बना लेते हैं. तो इसमें डाला है मैंने डोसा. ओके, इसमें रखते हैं ढक्कन. अभी गाइस इसमें रखते हैं ढक्कन थोड़ा सा. ये देखो टकलू हैवान और इधर है उनका जोडीदार. ओ टकलू हैवान, इकडे बघा पटकन पटकन. ओके, इथे झाला माझा डोसा रेडी. ओके, आता याला करूया पलटी. ओके, याला काय पलटी करायची गरज नसते कारण हा अपने आप वर येतो. ओके, थोडासा अजून व्हायला पाहिजे. क्रिस्पी डोसा आहे बघा, एवढा सुटला तो. तर याला मी सोडवलं मस्तपैकी आणि हे बघू शकता क्रिस्पी डोसा आपला तयार आहे, जालीदार. पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये रेसिपी सांगितले होते, पोहे पण टाकू शकता. आज मी काय पोहे टाकले नाहीत, आज बनाया मैंने क्रिस्पी डोसा. ओके, चला नाश्ता करूया आता चटणी आणि सांबारसोबत.